लातूर शहर महानगरपालिका हद्दीतील जे काही आपले प्रवेशद्वार आहेत, चौक आहे, वीज चौक आहे, तसेच डिवायडर्स आहेत, मनपाच्या काही मोकळ्या जागा आहेत, अंडरब्रिजच्या खाली जागा ओपन स्पेसेस आहेत, शाळा आहेत, हॉस्पिटल्स आहेत मनपाचे, हे सर्व सुशोभीकरण करण्याचा माननीय आयुक्त तथा प्रशासक बाबासाहेब मनोहरे साहेब यांनी संकल्प केला होता आणि त्या अनुषंगाने त्यांनी आम्हा सर्व प्रशासनास निर्देश दिले होते की हे सर्व सुशोभीकरण करण्यात यावे. त्या अनुषंगाने मनपाने धोरणात्मक निर्णय घेण्यात आला की हे सर्व जे काही सुशोभीकरणाचा करण्याचा आहे विषय तो जाहिरातदारांच्या म्हणजे स्पॉन्सर्सच्या माध्यमातून करण्यात यावा, जेणेकरून मनपावर या गोष्टींचा मनपाची आर्थिक स्थिती पाहता तो भार पण येणार नाही आणि शहराचं सुशोभीकरण पण होईल आणि जे इच्छुक जाहिरातदार आहेत त्यांना त्यांच्या जाहिराती करण्याचा त्या ठिकाणी अधिकार मिळतील. तर प्राय जे प्रायोजकत्व आहेत किंवा जे स्पॉन्सर्स आहेत त्यांना जाहिरातीचे अधिकार देण्याचा तीन वर्षासाठी जाहिरातीचे अधिकार देणार आहोत आणि त्या बदल्यामध्ये त्यांनी मनपाने जी काही डिझाईन दिलेली आहे त्या जागेवरती पद्धतीनं डेव्हलपमेंट करायची आहे, सुशोभीकरण करायचं आहे आणि त्याची देखभाल दुरुस्तीसुद्धा त्यांनी संबंधित जाहिरातदारांनी तीन वर्षासाठी सांभाळायची आहे आणि त्या बदल्यात त्यांनी त्या ठिकाणी जाहिरात करायची आहे. या धोरणांतर्गत शहरातील प्रवेशद्वार, चौक, त्याच्यानंतर डिवायडर्स हे अतिशय चांगल्या पद्धतीने सुशोभीकरण होईल असं मनपाचा एक मानस मानस आहे.
यासाठीचा काय शुल्क असणार आहे का त्या जाहिरातदारांना किंवा व्यावसायिकांना?
येस, निश्चितच. या मग आपण ही जी सर्व प्र प्रक्रिया राबवत आहोत ही ई ऑक्शनद्वारे राबवत आहोत आणि ई ऑक्शनच्या साईटवर हे सर्व आपण कागदपत्र अपलोड केलेले आहेत. त्यामध्ये निविदाधारकांना पार्टिसिपेट होण्यासाठी एक मूळ रक्कम प्लस बयाना रक्कम अशी ठेवलेली आहे. त्यासोबतच एक आपण प्रत्येक प्रकारासाठी बेसिक बोली रक्कम ठेवलेली आहे. ती बेसिक बोली रक्कम तुम्हाला निविदाधारक जे कोणी पार्टिसिपेट होतील त्यामध्ये तर त्यांना ती रक्कम बोलावी लागेल आणि जर त्यामध्ये कॉम्पिटेटिव्ह लोक उपस्थित राहिले जाहिरातदार तर त्या पटीमध्ये ती बोली वाढत जाणार आहे.
ही प्रक्रिया जवळपास कधी सुरू होईल आणि काय नियोजन?
प्रक्रिया ऑलरेडी सुरुवात झालेली आहे, साईटवर अपलोड केलेले आहेत, सर्व जाहिरातदारकांनी त्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतात आणि येत्या पंधरा दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण करून आम्ही सर्वांना ते जाहिरातीचे अधिकार देण्याचं कारवाई पूर्ण करणार आहोत.